अकोला जिल्हा परिषदेच्या 52 सर्कलसाठी प्रारूप आरक्षणाची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी VarshaMeena यांच्या उपस्थितीत ही सोडत काढण्यात आली. हरकती आणि सूचना 17 ऑक्टोबरपर्यंत तहसीलदारांकडे सादर करता येणार आहे. अकोला जिल्हा परिषदेच्या 52 सर्कलसाठी प्रारूप आरक्षणाची अधिसूचना आज प्रसिद्ध करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी VarshaMeena यांच्या उपस्थितीत नियोजन भवनात ही सोडत काढण्यात आली. याप्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, विविध अधिकारी, कर्मचारी आणि राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सोडतीनुसार अनुसूचित जातीसाठी 12 जागा, महिलांसाठी 6, अनुसूचित जमातीसाठी 5 जागा, महिलांसाठी 3, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी 14 जागा, महिलांसाठी 7 आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी 21 जागापैकी महिलांसाठी 10 असे एकूण 52 जागांचे प्रारूप आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. यापैकी 26 जागा महिलांसाठी राखीव ठेवल्या गेल्या आहेत. या प्रारूप आरक्षणावरील हरकती किंवा सूचना दिनांक 17 ऑक्टोबर पूर्वी संबंधित तहसीलदारांकडे लेखी स्वरूपात सादर करता येतील. त्यानंतर प्राप्त होणाऱ्या हरकती विचारात घेतल्या जाणार नाहीत. अकोट, बार्शीटाकळी, पातूर, बाळापूर, तेल्हारा आणि मूर्तिजापूर तालुक्यातील विविध सर्कलचे आरक्षण तपशीलही याच अधिसूचनेत जाहीर करण्यात आले आहेत. जिल्ह्यातील ग्राम पातळीवरील नेत्यांसह स्थानिक राजकीय वर्तुळात आता चर्चांना जोर वाढला आहे.